तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील टाकळी खेटरी परिसरात उन्हाळी पीक नुकसानीच्या सर्वेक्षणात आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप सरपंच जहूर खान यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी 29 सप्टेंबर रोजी पातूरचे तहसीलदारांना दिलेल्या तक्रारीतून केला आहे. टाकळी खेटरी परिसरात जवळपास 150 शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकांची पेरणी केली होती. मात्र तलाठी धम्मपाल नकाशे, कृषी सहाय्यक MM पेंढारकर व सर्वेक्षण पथकातील इतर कर्मचारी यांनी आर्थिक व्यवहार करून फक्त जवळच्या 35 शेतकऱ्यांचा पंचनामा केला. त्यामुळे उर्वरित शेतकरी पीक नुकसानीच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. आर्थिक व्यवहार करून एकच कुटुंबातील अनेक नावे सर्वेक्षणात टाकण्यात आली. सर्वेक्षणात नाव नोंदविण्यासाठी सर्वेक्षण पथकातील कर्मचाऱ्यांनी प्रति शेतकऱ्यांकडून 3000 रुपयांची मागणी करण्यात आल्याचे तक्रारीत म्हटले आहे. बहुसंख्य नुकसानग्रस्त शेतकरी पीक नुकसानीच्या मदतीपासून वंचित आहेत. यापूर्वी सुद्धा या परिसरात पीक नुकसानीच्या सर्वेक्षणात मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या प्रत्यक्ष भेटीदरम्यान बोलून दाखवला. त्यामुळे या सर्वेक्षण पथकातील तलाठी धम्मपाल नकाशे, कृषी सहाय्यक MM पेंढारकर व पथकातील इतर कर्मचारी यांची चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा सरपंच जहूर खान यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या तक्रारींद्वारे दिला आहे. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.